अवचितवाडी.
हायला कुलूप लावून कुठे गेली बस Sugandha? Sugandha इकडं बी नाही, चल तिकडं बघू खाली. अरे Sugandha कुठे गेलती तू?
बाहेर गेले होते का बरं, काय झालं?
अरे तू वावरात आहे ना कोणतरी मर्डर करून आणलाय, मड टाकलंय.
हो तर दारू कमी पीत जा, काही बडबड काय करता? एक काम सांगितलं ते करायचं जीवावर आलं म्हणून याच चाललं का?
जीवावर बिवावर नाही आलं, मी पाणी धरित होतो, मी असा पुढं गेलो ऊसात ते बघायला, पाणी कुठं गेलं म्हणून खापक्यास माझ्या पायाला लागलो, लय मोठं मड आहे हो.
हा चला बरं दाखवा बरं मला, काही पण काय बडबड करता?
हा चल, तसं तर तुला विश्वासच येणार नाही माया.
चला. काही पण बघायचं नुसतं दारू पित राहायचं.
हे बघ,
हो हो, काय झालं हो?
काय नाही, हात नको लावू, ठसे बिशी म्हटले मग.
अय्यो हो झालं भाऊजी, ऐका ना, याचं काहीतरी उचला याला कुठेतरी नेऊन टाका बाबा. हे कुठं माझ्या डोक्याला ताण करता? हो लोकांना जर कळालं मग शेतामध्ये हे असलं काही पडलेलं आहे, हो लोक मला काय म्हणतील?
तू जेवढी घाबरली ना तेवढा हातून मी बी घाबरलो, माझी लिंडी पातळ झाली. पण जे आले असं नाही टाकणार भाऊ, मला थोडी घेतली ना बरं वाटत, माझ्या पाय जमिनीवर राहते,
अहो मग घेऊन या ना थोडीशी.
पैसे लागत ना.
अहो मी तुम्हाला काय लागेल तेवढे पैसे देता, तुम्ही ते पैसे घ्या आणि थोडीशी टाकून या, पण हे पहिले उचलून टाका इथून. चला पैसे देते मी तुम्हाला.
चालतंय चल.
लयच कटाळा आलाय बुवा, काम नाही तर काही. अय अय, नीट बस ना.
वास येतोय का रे?
अयो मग येतोय मासाड तो अंडे. हा कशाला प्यायला रे? रात्री पितो जे पितो, दिवसा पितो का?
ए रात्री प्यायचं वेगळं होतं ना, दिवसा काऊन पिलो तुला माहिती आहे का?
हा. काम प्यायला
काम बी तसं डेंजर होतं रे श्यामे, तसं आहे ना माझं आहे ना धाडसच झालं नसते. नाही रे बाबा, हा काम बघितलं तरी माझ्या अंगावर काटे फुटते.
काम डेंजर होतं ते करायला धाडस लागत म्हणून प्यायला.
हा
असं काय केलं तू?
मर्डर.
अरे कोणाचा आहे?
कोणाचा? अरे कुणीतरी ना मर्डर करून आहे ना सुगंधाबाईच्या वावरात आणून टाकलाय.
काय सांगू तू?
हा आणि डायरेक्ट Sugandha मला काय म्हणली माहितीये का, तुला पैसे देते मी, ते उचलून आहे ना कुठं तरी टाक.
हा हा, म्हणजे तो म्हणजे विल्हेवाट लावली.
हा
येडाबिडा झाला काय तू? अरे कशाला पाडत्या बाईच्या नादी लागला तू? तुला कळतं काही? ती मोठी भानगड असते ती. हा, उद्या चौकशी झाली तर जेशील ना खडी फोडायला आयुष्यभर.
तुम्ही मला 10 रुपयाला पैसे दिले ना, तसं थोडी उचलेला आहे.
अरे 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 95 जीव घालतो का धोक्या? तुला कवा अक्कल यायची झाल्या? अरे मला येऊन भेटायचं, सांगायचं मला काय झालंय काय नाही ते. मग आता काय केलं मग तू आता?
अरे साधं झोपडी तर इथून उचलेला पलीकडे फेकला deputy च्या वावरात.
काय
हा
बावड झालं रे तू.
मी 10 जर पेलो ना माझं काळीज कुणाला घाबरत नाही श्याम्या. मटर भेटर आपल्याला ना, आपल्याला काय माहित हो.
जेव्हा पोलिसाचे उलटे फटके आणि धुरी कळ ना तुला तवा गेले कामातून, काही खरं नाही यायचं.
अरे श्याम्या हे सगळे जग आहे ना.
काय रे श्यामा?
काय नाही अण्णा.
नाही, श्यामा आज जरा उदास वाटत इकडे काहीतरी आज ना असं करमतच नाही यार आज.
अण्णा गावावर बालट येणार आहे आपल्याला लय मोठं.
हा हे ऐक ना श्याम, मलाही ना सकाळपासून आहे ना असं वाटत उद्या सकाळी पण कुत्रे लय भुकत होते भाऊ जायला.
लय मोठं बालट येणार आहे गावावर आपले.
आज असं वाटत काहीतरी घडण काय म्हणून तो काहीतरी आणलीच भाऊ बातमी रे. काय झालं हो?
आता बातमी काय सांगावं तुम्हाला अण्णा,
काय झालं रे?
तुमची लेक Sugandha,
तिथं काय झालं?
तिचं काय नाही, तिच्या वावरामध्ये, तिच्या वावरात कोणाच तरी मड होत. हा मला जाल्या म्हणला, जाल्या म्हणला मला तिने सांगितलं, मी त्या वावरातलं ते मड घेतलं आणि ते ना deputy च्या वावरात टाकले. आता हे कोणाचं मड आहे, काय कोणी केलंय, कसं काय, काही माहीत नाही अण्णा, माझ्या कानाला खबर नाही. तुम्हाला सांगतो ह्या पा गावात ही गोष्ट माहीत होणारच आहे आज ना उद्या, बरोबर आहे की नाही?
अयो,
पण आपण गप राहायचं, तुम्हाला सांगतो. या पा अण्णा तुम्हाला सांगतो, मला जाल्याने काही सांगितलं नाही, म्या तुम्हाला काही सांगितलं नाही, तुम्ही काय ऐकलं नाही, तेरे बी चूप मेरे बी चूप आणि ज्याला बी चूप. नुसते उद्योग वाढवायचे नाही, जेव्हा कळन तेव्हा कळन.
अरे मी चूप राहीन भाऊ, कोणाला काही बोलत नाही, तूही बोलू नको, जसं काय काही माहीतच नाही भाऊ. हा अरे भाऊ, आलो. मी नाही कोणाला बोलायचो, तूही बोलू नको.
हा ना, कोणाला बोलायचं नाही काय नाही, गावात इकडे तिकडे नाही झालं पाहिजे तुम्हाला.
हा हो चाल, हे आलो आलो थोडं काम आहे.
कुठे निघाली? आहे का?
आलो मी, काय नाही हो, मी नाही कोणाला बोलत काय.
आईला या अण्णाचं अवघडच आहे घरच्यांचं, आणि तेच निघून चालले. मी तरी काय करू बसून.
deputy, हो deputy, हो deputy, अहो deputy, ए नामदेवा, अयो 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 नामदेवा, अरे काहीतरी बालांट आलो भाऊ गावा परत काय.
अण्णा का हो? हो हा पालट
बघा बघा, मला माहितच होतं. सांगा सांगा, सांगितलं होतं ना, सांगितलं नाही कोणाला?
नाही सांगितलं भाऊ, नाही
काय नाही सांगितलं म्हणजे तेरी बिचूप मेरी बिचूप.
म्हणजे
हो अहो
काय झालंय काय?
काही नाही झालं डेपुटी, कुठं काय झालंय
मग काय दुखत काय अण्णा, काय आले?
नाही काय सांग ना तू हे काय.
कसं सांगायचं? सांगून आपल्यालाच हे होईन. अण्णा अण्णा ऐका अण्णा,
अरे ते गावचे deputy उपसरपंच आहेत, गावातली दुर्घटना सांगाय नको का श्यामा?
ए
अहो नका ना बोलू तुम्ही, कसं तुम्ही सगळं सांगत राव.
ए आता तू सांग, तू झालंय काय नेमकं सांग.
deputy दुर्घटना घडली, गावात खून झाला भाऊ, आणि मढ मढ वावरात पडलेलो ज्याल्या ज्या
काय झालं काय हो? काय? हा कोणाच्या?
तुमच्या वावरात म्हणून नका सांगू म्हणतो तुम्हाला, तुम्ही सगळं सांगत राव अण्णा.
कोणी केला? अरे खून कोणी केलाय?
काही माहित नाही त्या पहा deputy, तुम्हाला सांगतो मला काही माहित नाही.
हो जाल्याने ना ते मढ वावरात तुझ्या वावरात टाकलं का काय काय नाही भाऊ असं.
म्हणजे मला
तुम्हाला कोण म्हणलं?
बघा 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 सांगितलं.
तुम्हाला कोण म्हणलं?
आता घ्या घ्या नाव, घ्या घ्या नाव, आता घ्या ना, घ्या ना, माझंच नाव घ्या.
हा
जाल्याने याला सांगितलं, श्यामाने मला आणि डेप्युटी
मी काय केलं नाही deputy, तुम्हाला सांगतो मला नाही हो, मी म्हणलो याच्यामुळे सांगू नका म्हणतो मला अण्णा, तुम्ही ना.
अरे तुम्ही काय येडे झाले का? जालीने तो टाकलं काय मग? अरे मग तुम्हाला माझंच वावर कसं काय भेटलं? कोणाचा खून झालाय?
ऐका deputy, हा ऐका ना deputy, मी बाटवर बसलेलो होतो, झालं पिऊन आला मला, मी म्हणलं कोण प्याला, त्याने मला सांगितलं मग डेअरिंग होत नव्हतं काम करायला म्हणून मी पिलो.
मला कुठे काय तुम्ही? हा हा
मग मी विचारलं काय काम केलं होतं, तो मला म्हटला असं असं झालं, सुगंधाने मला प्यायला पैसे दिले आणि सुगंधाच्या वावरात ते काहीतरी होतं आणि मी तिथून उचललं आणि ढकललं आणि तुमच्या वावरात टाकलं.
हा कान फडा टाकतोय जाल्याने सांगितले आणि अण्णाला तो सांगितलं. तुम्ही बी काय अण्णा, मला बी घाबरलं होतं. अरे ते पेलवर काय त्याच्यावर विश्वास ठेविता? मला बी घाबरलं तुम्ही.
अहो नाही deputy, पेलेला माणूस कधी खोटं नाही बोलत, तुम्हाला सांगू तुम्ही. हा तो खरंच बोलत असणार आहे.
घडलं
हा मग
पण तुम्ही डोळ्यांनी पाहिलंय का?
घडलं असं.
नाही बुवा,
मग कसं मग तुम्ही विश्वास ठेवता त्याच्यावर? त्याने आतापर्यंत किती अफवा पसरल्यात.
ते बी खरं आहे बरं का.
एक काम करा, चला आजच्या कांगला आरचा
हा
हा नाही भाऊ,
कशाला? अरे आमच्या संघ चला, आम्ही दोघं येतोय संघ.
संगताला आम्ही आहे ना श्यामा, चल
काय तुला चल
अहो मी अजून का पाहिलं नाही
deputy असले
मग मी सांगेल साऱ्या
का?
चाल चाल काय नाही, चाल चाल चाल, आपण नजरेने पाहून खातर जमा करू आपण भाऊ.
गावाला तो सांगितलं म्हणून. चल मग बघू तर खरं.
पाहिलं का deputy?
बापरे, राम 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 राम.
कोणतरी गोणी आणून बांधून टाकलं इथं.
अरे ह्या जाल्याला महाच वावर सापडला का? मध्ये दुसरे वावर होते ना राव.
मला काय माहित नाही.
काय बालट माझ्यावर हे ना अण्णा. हो बरं मी काय म्हणतो, भर धरू लाग मला हे तिकडं.
आणि अवघड झालं राव हे.
हा deputy.
deputy हात नका लावू त्याच्यावर, ते ठसे उमाटते भाऊ.
कमून
मग
अहो मग हे मायावर येणार राव, आता हे कसं करायचं कसं?
आता
श्यामा हो बघ ना काहीतरी.
हा
म्हणजे मला वाटलं लावा खडी फोडायला तुम्ही.
अरे जाल्याने टाकलं, श्यामे टाकणार आहोत थोडं. तू तू आहे दोस्ताने टाकलंय माहीत मायावर बालट येईन.
मग मी काय करू, जाले जाले त्यासाठी प्याला, दारू प्याला, त्याला मग डेरिंग आली, मग त्यांनी टाकले. आपण नाही बाबा,
अरे मग एक काम कर ना भाऊ, तू बी पी ना, तुला मी पैसे देतो, थोडीफार पी आणि नेऊन टाक आता तुला डेरिंग यायसाठी. माहेर नको रे बालट येऊन देऊ. ऐक माझा राड्या, जर तुला पैसे पैसे धर, हा बघ पैसे धर, बघ हे बघ 500 आणि हे परत 700 सगळे घे.
हा तू हे श्यामा.
आणि एवढं फक्त माझ्या इथं टाळू रे, मला आहे ना, मला नको भाऊ, मी जबाबदार नागरिक घे.
मी करतो deputy, तुमच्यासाठी करतो बरं का, पैशासाठी दारू प्यायसाठी नाही करू राहिले मी.
हा हा आम्ही कोणाची कानाला खबर लावणार नाही आबा.
हा
बरं का अण्णा, मला काय का तोंडात आबा यायला लागलं, मला तोपडे लागलं.
भाऊ तुम्ही ना मग नाव घेऊ नका परत पुढे जात नाही नाही अजिबात नाही.
हे राजा, आणि तुला मी सांगितलंय म्हणून कोणाला म्हणू नको. टाका चला आबा, अण्णा चला चला ना, चला पट.
हा मी करतो बरोबर. हा हे झाल्या झाल्या, उठ ना उठ ना, काम आहे तुझ्याकडे एक.
काय रे बोल ना,
अरे उठ ना, नाही महत्वाचं काय, उठ उठ उठ.
काय झालं श्याम्या? कोण गेलं आता?
अरे कोण केलं नाही, हे तूच करू शकतो.
मग काय <laughs> वाय दारू पिलो ना मी वागच होतो भाऊ, तुला माहित नाही काय.
वाघ माझा वाघ येतो, वाघ वाघ. हा हा हे काम करायचं हे.
हा, हे असा कलर दिसला ना माझ्या अंगात येतं बरं का.
हा मग विषयच नाही. हे बघ 500 रुपये येते, सोपं काम आहे, वाघ हा तूच करू शकतो. जे सकाळी केलं ना तेच परत करायचं. हा deputy च्या वावरातलं मड ना टाक ना कोणाच्या बी वावरात, तुला काय करायचंय दे टाकून.
टाकायचं कुठं? चालतंय, लांब नेऊन टाकतो.
इथं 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 माहीत नाही झालं पाहिजे, या कानाच्या ह्या कानाला. हा चल जातो मी, करून टाक तेवढं फायनल.
सांग सांग नको.
हा.
आईला आता पण टाकायचं कुठे जे?
आईला कुठं गेलं काय नो, कुटाणा नाही तर कुटाणा. बिन भाड्याच्या खोलीत घालायचं हे जे आल्या मुस्कडच फोडी तो भेटला ना आता.
फुट उठ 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 उठ.
ए कोण
का रे?
सर भाऊ तुम्ही
हा सदा भाऊची तुला ओळखलं तेवढंच नशीब झालं माझं थोर.
काय झालं?
काय झालं? नजर जागेवर घे. जाल्या
हा झालं काय? मला का ना आणता?
जाल्या ती मड माझ्या वावरात का टाकलं?
कोणतं मड हो?
तो मारलेलं.
मी
तो माझ्या वावरात मड टाकलं का नाही?
नाही.
खरं सांग, तुला किती किती दिले कोणी? त्याच्या दुप्पट देईन. हा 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 हा
असं म्हणलं ना सदा भाऊ, मी सगळं सांगत असतो, पण
हा मग कोणी सांगितलं तुला माझ्या वावरात टाकायचं?
लय आपलं टाईटवानी असे बोट दाखिले ना मग आपण सांगत नसतो, कारण मी आधी टाईट मारलेली.
नाही रे बाळा, हा तो ताईट मारलेली आहे. तू घरचा लय घरंदाज आहे, तो बँकेत आहे ना टॅक्स पडतोय मला माहिती आहे, त्याचीच घेऊन आलाय आणि इथं पाडलाय. कोणी पाजली?
खरं सांग कसं सदा भाऊ तुम्हाला, ती मोड ना चलत आले असेल.
हा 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 खरंच सांग. तो मुस्कट फोडू का? मड चालायला लागल्यावर ती मड राहत नाही, ती जिवंत असतं. मग ती मेलेलं मेलेलं मड माझ्या वावरात कसं काय आलं तेवढंच सांग मला.
आले ना डोके सदा भाऊ.
हा हा
आत्ता श्याम्यानी मला सांगितलं deputy च्या वावरातून उचल आणि सदा भाऊच्या वावरात नेऊन टाक.
वा वा वा, चांगलं काम केलं पुण्याचं.
हा
चल श्यामेकडे.
मी नाही येत, तुम्ही तुमचं बघा, मला काय नाही आता.
हा जातान मग बिन भाड्याच्या खोलीत सोनकेडा राईस खायला.
मग कुठं?
पोलीस स्टेशनला तूच खून केला म्हणून सांगन त्याला. सांग त्याची विल्हेवाट लावायला. त्या श्यामेला म्हणावं तुझं तुकडे घेऊन जा, कुठं काट लावायची त्याची विल्हेवाट लाव. चल.
नाही मी येतोय बाबा.
अय्यच नाही, चप्पल घाल, बिगर चप्पलच राहते आतमध्ये. हा ए आला नागुजी आला.
तुंबी.
काय झालं त्याला?
काय झालं त्याला? नाही काय झालं, ते तर प्याला आहे, पण तुझे डोळे सुजलेत, तू मिशा मोठ्या झाल्यात, तुझी ढेर पुढे झाली.
मग सदा भाऊला पाहिजे का काय आल्या तो कमून ठेवलं तिथे? आयो
झालो मड उचलून deputy च्या वावरातलं माझ्या वावरात कोणी टाकायला सांगितलं?
हा श्यामिनी.
श्याम्याने
मी काय सांगितलं तुला यांच्या वावरात टाकायचं? मी तुला फक्त deputy च्या वावरातलं उचलायला सांगितलं होतं तुला. यांच्या वावरात काय टाकलं तो?
deputy च्या वावरातलं उचलायला सांगितलं आणि त्यांनी माझ्या वावरात टाकलं.
हा,
हा ए
मी नाही सांगितलं याला टाकायचं तुझ्या वावरात.
पण deputy च्या वावरात होतं.
हा
हा, पण त्यांनी चुकून माझ्या वावरात टाकलं.
हा, deputy ने सांगितलं.
धन्यवाद जालू शेठ, तुमचं काम.
ह्यो काय म्हणला माहितीये का सर?
हा काय म्हणला?
ह्यो म्हणला उचलायचे 500 आणि टाकायचे 500, 1000 रुपये दे.
1000 रुपये. वा वा वा. deputy कोण किती घेतले ना? चल.
येताना 90 आणा मग.
हा याच्याकडून 99 चांगली इंग्रजी घे.
अहो पण मी काय केलंय मग?
तो काय केलंय म्हणजे तू तर पहिला आरोपी.
मग
deputy, हो deputy, deputy बाहेर या.
deputy बाहेर आहे बरं. हे काय सदा भाऊचं काही कळणार मला.
का सदा सदा भाऊच काय
अयो
कम म्हणतो काय झालंय?
काय झालं माहित नाही का काही?
काय माया वाद? अरे काय झालंय काय?
अरे पेढा खाऊन येड्या गावाला जायचं सोडून द्या.
काय झालंय काय पण माझ्याकडे कशाला आणलं याला तो?
कशाला आणले, कशाला आणलं असेल मी त्याला?
काय रे श्याम्या?
खिडकीची
हा खिडकी नाही, तू किडकाय.
अरे खायचं सोड, काय म्हणताय ते?
तुरीची शेंग होती.
माझ्या वावरात मढ टाकलं का?
हा
याला झाला का काय? कोणचं मडण? माझा ना काय मड्याचा संबंध? तुम्ही इथून निघा, माझा अजिबात संबंध नाही मड्याचा, आणि माझ्यापाशी यायचं बी नाही तुम्ही. चला चल चाल.
आपला काही संबंध नाही, मग काय संबंध?
तू हल्ला ना तर खूप दुसरा मर्डर होईन एखादा. तुम्ही
ए बघ हे बघ, मर्डर करीत म्हणतोय मी, जर मेलो ना याला धरून दी, माझा काय संबंध आहे?
मी साक्षी आहे, मी साक्षी समोर धमकी दिली.
हा मला मारतो म्हणून.
तुझंच बोलणं रेकॉर्ड केलंय. डेपोटीच्या वावरातलं मढ माझ्या वावरात टाकलं, ते रेकॉर्ड आहे. ते बाकीच्या गोष्टी सांगू नको.
ए मी का सांगितलं तुला? मी का सांगितलं?
पाय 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 पाय
लय जोर नका लावू, पायो पाय नाही, त्याच्या छाती उभा राहिला ना तरी
मी का सांगितलं तुला? हा याच्या याच्या वावर कोणी सांगितलं मग?
मी टाकलं
फरक पडत नसतो. तुम्ही काय कट केलाय, कोण मारलंय, माझ्या वावरात टाकलं?
अरे सदा ह्योच मला सांगायला आलता deputy तुमच्या वावरात मड टाकलंय म्हणून.
अय भोरे, मग माझ्या वावरात टाकलंय म्हणून काय सांगतो
तुमच्याच वावरात आहे ना म्हणे.
तू? आता काय मला समजा ना, deputy म्हणते माझ्या वावरात, तू म्हणतो माझ्या वावरात.
अहो तसं नाही सदा भाऊ, आधी ना ते मराठी डेपुटीच्याच वावरात होतं. आम्ही येऊन सांगितलं,
डेपुटीच्या वावरात होता.
का
आम्ही येऊन सांगितलं यांना, मग आम्ही गेलो पाहिलं, शहानिशा केली, यांनी मला पैसे दिले.
हा
हे म्हणले माझ्या वावरातून दुसऱ्या वावरात टाक. मग मी जाल्याला सांगितलं, मग जाल्याने तुमच्या वावरात टाकलं.
हा
अय श्याम्या आग लाव्या. अरे दादा,
deputy, माझंच वावर सापडलं का तुम्हाला त्याची विल्हेवाट लावायला? तुम्ही किती शाळा केल्या, किती डोळे मारले आणि किती बी असा साळसूतपणाचा आणला तर जमणार नाही. माफी साक्षीदार होईन. इसापूर सबजेल सोडून द्या ना तुम्ही, नाशिक नाही डायरेक्ट तिहार जेल.
अरे बाबा ऐक ना, ते मड आहे ना ते माझ्या इथं होतं, पण मी जाल्याला काय सांगितलं होतं बाबा, ते काय मी बी कोणी मारलेलं नाहीये, ते कोणी आणून टाकले काय माहितीये, उगं बालड माग लागून म्हणून मी श्यामीने मला सांगितलं, तर मी तसं त्याला म्हणलं भाऊ ते उचल आणि कुठेतरी नेऊन टाक, माझ्या डोक्याला टेन्शन नको, मी येणारच नाही तिकडं, मला काय माहिती तो आहे तिथं.
हा आ ती बालन तुमच्या मागे लागेल तर आमच्या मागे सोडून द्या, म्हणजे ह्यो झोपला नाही पाहिजे, अटॅक येऊन मरण ना.
अरे मग मला मारतो का काय? दर बाहेरला मला कैची सापडू नको. हे बघ माझा काही संबंध नाही त्या मर्डरशी आणि त्या मड्याशी. तुला सांगतो ते पडलेलं होतं दुसरीकडं, ते जालेने माझ्या पेनाच्या राहतात माझी आणून टाकलं. मी त्याला म्हणलं बाबा माझ्याकडे बालन नको ते, हो कशाला माझ्या याच्यावर सांगतो, म्हणून मी श्याम्याला म्हणलं ते जाल्याला सांगून बघ, ते दुसरीकडे टाकता आलं तर टाक.
दुसरी काढलं, तिसरी काढलं, तुमच्याकडे आलं, तुमचं माझ्याकडे आलं. अख्ख्या गावातले काय 7-12 कोरे झाले होते का माझ्याच वावरात टाकायला?
अरे
तुम्हाला वतनदार घरानं तुमच्या डोक्यात खटकत ना. अहो येडा इद्रा असताना तिसरा अटॅक येऊन गेला असता.
अरे बाबा वतनदार घराण्यावाल्या कुठं कुठं वतनदार घराणे घोषितो, तुमच्या वतनदार घराण्याला कवा आमच्या घराणं आडा आलंय, दरबारला तुमच्या घराणं पुढे ठेवलंय, आम्ही दिले ना तुम्हाला काय हरभरे तोडू तोडू.
आम्ही ग्रामपंचायत सदस्य, तुम्ही deputy. पुढला दिसताय तुम्हाला चित्र, याच्या ताब्यात गावीन म्हणून आधीच कांड केलं. त्या मड्याची विल्हेवाट लावा deputy, बूट घाला.
एक काम कर, मी बी येतो, सगळ्याला नेऊ, अण्णा बिन्ना श्यामे गोळा करू आणि बघू, आणि ते जालेला बी नेऊ आराम करावा काय केलं ते.
सगळ्यांना न्या, पण माझा वावर मोकळं झालं पाहिजे.
हा चल, हा चल चल चल, हा हा पेर पेर पेर.
मला गहू पेरायचा तिथं.
इथं अण्णा बसलेत. अण्णा चला बघ तेवढं मड उचलायचंय.
कुठं मी?
हा वावर हा.
हा
ए नको भाऊ, ए भाऊ, अरे भाऊ काय संबंध आहे म्हातारपणी? ए
म्हातारपणी काय संबंध आहे?
अहो मला माहीतच नव्हतं, तुम्ही मला माझ्याकडे श्याम्याला घेऊन आले.
अरे वा,
त्या श्याम्याला सांगितलं मी ते मड उचलून टाक. त्यांनी काय केलं, त्यांनी जाल्याला सांगितलं, जाल्याने दिले याच्या वावरात टाकून.
तुला श्याम्याला सांगितलं होतं, त्यांनी असा उद्योग केला का?
असा उद्योग केला आहे.
हो भाऊ, मला म्हातारपणी नको भाऊ.
चला ना,
येता आरोपी नंबर 1 म्हणून तुमचं नाव घालायचं नाही सोसायचं जेल.
चला ना आता याच्या कुठं आडमोठ्याच्या नादी लागता. चला ना, ए चल भाऊ, आडमोठेपणा सोड.
हा तुम्हाला सोसायटी का गर्दी ती
अरे भाऊ माझा काय
चला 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 चला,
चप्पल घाला.
संबंध आहे भाऊ? अरे काय खरं नाही
नको म्हाताऱ्याला बोलू, म्हातारे तरी सोड, जुलाब करशील त्याला.
जमलं का? हा इकडे कोरड्या रानातून इकडे गावात टाकलं.
बया बया.
कालच पाणी, परवा पाणी दिलेलं आहे याला.
अरे तू काय मायावर आळ घेतो, येडा झाला का काय? मी सांगितलं का काय रे तुला तिथे टाक म्हणून? सांग ना त्याला मग.
अहो टाक म्हणून सांगितलं नाही, इथं कसं काय आलं? त्याला पाय फुटले काय?
अरे तू माझ्यावर काय दरबारात दात खातो, पाय फुटले. अरे तुला सांगितलं होतं ना बाबा, या दुसऱ्याच्या वावरात काय टाकलं, लांब नेऊन वडाला फिरायला टाकलं.
नाही नाही, वडा लांब होता ना, इथं लगेच असं उचलून टाकायचे.
मी याला सांगितलं होतं.
अरे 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 दोघं ऐका का तुम्ही राव?
अरे अहो तुम्हाला माहित नाही deputy, गोत्यात आणायचे काम आहे ते.
हा खरं ना.
बरं भाऊ तू आपले
बघा बघा, हे सुद्धा खरं म्हणतोय.
अरे आई, ए श्यामा तू ऐक, तुम्ही ऐका सदा भाऊ.
गप्प बसा ना, दोघं एकाच गावातले राव, कशाला एकमेकाला गोतीता काय होत?
हा ना, तुम्ही येड्यावानी काय भांडत बसले?
गोती तर नाही, मी नाही, तुम्ही गुतवायचं काम केलंय. तुमच्या वावरात होतं पहिलं, माझ्या वावरात टाकलं.
अरे बादास शेजारी शेजारी वावर आहे, त्याच्यामुळे या आरामखोरांनी इथं आणून टाकलं. तुला सांगितलं, तू कशाला सांगितलं याला?
माझ्या डेअरिंग नव्हती म्हणून त्याला सांगितलं.
अरे डेअरिंग नव्हती, पैसे घ्यायला कशी डेअरिंग झाली तुला?
त्याला.
अरे आता भांडायची येळ नाही deputy.
अरे कशात बी कशा पैसे खाता.
भांडायची नाही, आज जेलमध्ये कोंडायची वेळ झाली.
सदा भाऊ आता
तुम्ही नामू नामू म्हणू नका.
बरं ऐकून घे, बोल काय काय अण्णा.
अहो, ऐका सदा भाऊ, तुम्ही सदस्य आहे ग्रामपंचायतीचे राव, काय करा राव? अहो हे deputy आहेत, अशा घटना घडत आहेत गावात, दुर्घटना होत आहेत.
हा
याच एक काम करा.
अहो दुसरीकडे घडत त्या माझ्या वावरात नाही ना घडत अशा घटना.
अहो हे बांधाव घेऊ.
अरे जरा तोंड बंद ठेवते, म्हातारा माणूस काय बोलत आहे ते तरी ऐकून घे.
अहो घसा कोरडा पडलाय, तोंडात वल गेली, जे फिरू फिरू बोलतोय मी.
कसा तो
ए?
असलं असलं बालन माझ्या वाणी टाका.
ए?
गप ना, गप ना, बोला अण्णा तुम्ही काय काय करायला पाहिजे.
ऐका माझं म्हणणं ऐका, ह्या घटना घडत आहेत ना, त्याची शहनिशा करा जरा, बघा उघडून काय आहे त्याच्यात, त्याच्या आधीच भांडू न बुवा.
हा अण्णा आपण हात कसे लावायचे, हात कसे लावायचे?
किती वास येतोय त्याचा.
बाजूला
आपण हे
आधी आहे ना तुम्ही बांधाव घ्या,
इकडं.
हा बांधव घ्या, काय तुम्हाला कॅमेरा
पलीकडे घ्या, मोकळा
ए
पंचनामा सगळं करा.
माव गहू तोडतोय.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा बघ, आपण काय गुन्हा केला नाही ना, मग काय भ्यायची गरज आहे?
हा.
कर नाही त्याला डर कशाला? हा बघ, मला काय म्हणायचं, जर आपण मारलंच नाही तर आपण कशाला भ्यायचं मग?
आणि त्याच्यात काय
काय ते बघा, एक काम करा, आपण रीतसर करू. शामराव मोबाईल काढ. हा मोबाईल काढ, व्हिडिओ शूटिंग कर.
आता नको मोबाईल काढू, या आधी इकडे घ्या.
इकडे
बरं बरं, हा माझ्या वावरात घे, माझ्या वावरात घे.
पुढे घ्या बाप,
हा, चल काढ भाऊ शूटिंग काढ, चल सोड.
माझी शूटिंग येईल माझ्या वावरात.
ए जरी इकडून धर ना, धर,
ते काय बघा तर तरी त्याच्यात
निघाली एखादी.
दोघांनी हात लाव, धर धर धर, दोघांनी हात लाव, धर.
राव, मग पाहू आपण, पोलीस आहे, कोर्ट कचेरी आहे, सारं करू.
नाही, आपलं काम संपलंय
काय बघा तर खरी राव,
शूटिंग लाव ना, शूटिंग लाव ना.
श्यामे. ए आपलं काम.
आणि हे बघ, जर काही असलं तर पोलीस स्टेशनला.
ते पाहू ना आपण, कळू सगळीकडं.
ए वाशी तू नाक लाभ का
लय वास येतोय
हो
कापस गाडा नाकाने मरताना भाऊ तुम्ही. मला काय होत नाही, मला देशीचा वाशी.
रक्त सगळं रक्त आहे.
काय
हे
अरे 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 जाल्या, अरे हे,
<laughs>
जाल्या एक कोंबड्या त्याच्या माणूस असतो का?
अरे हे, अरे हे कापलेल्या कोंबड्याचे मुटके पाय येत आणि त्याच्यात ते गचपान सगळं यायचं त्यांचं पाखाचं ते ओले केलेले त्याच्यात ते त्या चिकनवाल्याने आणून टाकलंय राव.
अरे म्हणलं जाल्याला एवढा माणूस उचलन कसा, माणूस गोणीत बसन कसा?
तरी
बापरे, काय हे डोकं एका याच्यावरून ह्या गोणीहून काय राडा केला राव. अरे तो तरी सोडून बघायचं ना, आणि इतक्या आपा पसरली.
अरे मी जर सोडला असतं ना deputy, ते नाके मी शिजून खाल्ले असते रे.
अरे गप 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 गप.
अयो ठीक आहे चला ना घरी.
काय राव हे काय कुठाने घातलेत हे. आणि तू आहे ना, तू जरा थोडं शहाण्याच्या करीत जा, मग लोकांवर आरोप करीत जा.
अहो शहानी शान खरंच माणूस असतं मग आमच्या वावरात मर्डर झाला, वतनदार घराण्याच्या वावरात मर्डर आली असती पेपरला बातमी, आमची इज्जत कमी झाली असती.
भाऊ तो यांचं
पत्रकार लोकांचं लय अवघड असतं, लगेच बातमी.
वतनदार घराण्यात नाव आहे ना, एकदा जाऊ द्या गिनीज बुकला.
तुम्ही दोघ आता नका पाडू.
हा बरं बघ आता ए तोंडावर मारीन.
चला दोघं 500 500 द्या आता.
हा बघ, आता इथून पुढे याच्यातून एक आपल्याला शिक्षा मिळाली की कुठेही कधीही काही झालं असं प्रकरण गावातल्या कुठं हो, आधी पोलिसांना खबर करणे आणि पोलिसांच्या ताब्यात देणे, आपल्या आपल्यात गोंधळ नाही घालायचा.
हा
चला आता एक काम करा, आता एवढे पैसे खालेत हे वड्याला लिहून टाक आता.
पंचनामा करायचे त्याचा टाक.
हा पैसे राव द्या, याव द्या वास.
चला, हा दिलेत पैसे, चल. अरे जा ना, टाक ना, देतो पैसे, टाकून या, टाकून या, दोघं टाकून या, ये टाकून हा, हा देतो देतो, चला
500 रुपये.
पहिले कोण तर
चला चला चला.
या भोऱ्याच्या आहे ना तोंडात तो पाय घाल त्याला.
ओ चला भाऊ, तुमच्या वावरात नेऊन टाकी ना परत मग आता.
उचला ना, उचला ना पटके, उचला ना, उचला ना देतो. आणि इथं सदा बोलले वावर टाकू नका, माग
अरे मुंडक मुंडक.
हा
मुटकं नाही ते नाराज आहे. चल जा घेऊन पळा.
पलीकडून चाला, पलीकडून लई माया कडाकून टाकून माया.
जा, जा. लांब हो. अरे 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 इथंच पडलं, इथंच पडलं, इथंच पडलं. धर ना, धर ना,
मला ढकली तर वय तुम्ही
अयो रे वाश येतोय.
ए
मग.
धर धर, ए शाता, जा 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 घेऊन जा, जा जा, हळूच द्या, हळूच.
जरा जरा आरामाने घे, आरामाने घे दोघं हळूच नाही.
चल बाबा चल.
हा 500 500 घ्या, यांच्या नरड्यात घाला 500.